अध्याय साठ. तीर्थमहती. नारद पुढे कथन करतात, या कुक्कुटाने ज्या ठिकाणी लिंग स्थापन केले आणि कठोर तपाचरण केले ते लिंग कुक्कुटेश्वर या नावाने ख्यातनाम झाले. या स्थळी अगस्ती मुनींनी स्थापन केलेले अगस्तीशलिंग व अगस्ती तीर्थ आहे. ज्या ठिकाणी कोटी राक्षसांचा वध झाला त्या स्थळास कोटीतीर्थ असे म्हणतात. त्याच्या जवळच शुक्लतीर्थ आहे. त्याच्या उत्तर दिशेला वालखिल्याश्रम आहे. त्याच्या पूर्व दिशेस च्यवनतीर्थ, बृहस्पती तीर्थ, शुद्धोदक तीर्थ, रोहिणी तीर्थ, कुबेर तीर्थ, अगस्ती तीर्थ, रवितीर्थ इत्यादी पावन तीर्थे आहेत. शिवाने ज्या स्थळी करवीरास मारले तेथे करवीर तीर्थ आणि करवीरेश्वर लिंगाची निर्मिती झाली. त्याच्या पुढे शुक्लकुंड, वायव्य दिशेला मुखद्वारतीर्थ, चक्रतीर्थ, गदातीर्थ, त्रिविष्टतीर्थ, कुरुक्षेत्र इत्यादी तीर्थे आहेत. त्यांच्या पुढेच अप्सरातीर्थ, बृहस्पती तीर्थ, कोटीतीर्थ, सप्तऋषीतीर्थ, कात्यायनी तीर्थ, विश्वावसुतीर्थ, कपिलतीर्थ अशी वेगवेगळी तीर्थे आहेत. भगवान शंकरांनी या ठिकाणी ही तीर्थे निर्मिली. येथील महती व पावित्र्य काशी समान केले. सि सीतकुंडापासून निघालेल्या सुवर्णकमलयुक्त नदीला श्री नदी असे नाम आहे. सोमाने ज्या स्थळी तपश्चर्या केली तेथे सोमेश्वर लिंग आणि सोमेश्वर तीर्थ आहे. अग्नीने ज्या ठिकाणी तपश्चर्या केली तेथे अग्निकुंड आहे. या ठिकाणी स्नान केल्यास कुष्ठादी रोग बरे होतात. सि सिद्धितीर्थ स्नान केल्यास मृत्युभय टळते, तर लिंगातीर्थी स्नान केल्यास अश्वमेध यज्ञ केल्याची फलप्राप्ती होते. लिंगतीर्थाच्या वायव्य दिशेला घटीश्वर तीर्थ व ज्ञानेश्वर तीर्थ असून पाच नद्यांचा संगम असलेली पंचगंगा नदी आहे. ती सर्व पापांचा नाश करते. प्रयागक्षेत्राच्या समीप सप्तपाताळ भेदून गेलेला अक्षय वट आहे. मदनाने ज्या ठिकाणी तपश्चर्या केली तेथे रुद्रपदतीर्थ निर्माण झाले. येथे स्नान करणाऱ्यास सुंदर रूप प्राप्त होते. ज्या ठिकाणी सिद्धिदायक विघ्ननायकाने तप केले त्या ठिकाणी विघ्ननाशन तीर्थ आहे.